लक्ष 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 लक्ष.
पुरुषोत्तम लोहगावकर यांच्याकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा. त्र्यंबकेश्वर येथील माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांनी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर विकास कामे हाती घेण्यात यावी, अशी मागणी प्रशासनाकडे माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांनी केली आहे.
आगामी दोन हजार पंचवीस आज सुरू झालेला आहे. हे नवीन वर्ष आपण सर्वांना, संपूर्ण भारतवासियांना, त्र्यंबकवासियांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि मंगलमय जावो. आपल्या सगळ्यांना आरोग्यता प्राप्त हो आणि आपल्या नवीन वर्षामध्ये आपले जे जीवनातले महत्त्वपूर्ण कार्य आहे हे सफल हो, हीच मी त्र्यंबक राजाकडे मंगलमय अशी आपल्या सर्वांसाठी कामना करतो. त्र्यंबकेश्वरमध्ये त्र्यंबकेश्वर श्री क्षेत्र हे वैश्विक धर्मपीठ आहे आणि या ठिकाणी आता दोन हजार अठ्ठावीसला कुंभमेळा होणार आहे. पण हा कुंभमेळा दोन ते अडीच वर्षावर येऊन ठेपलेला आहे, पण या ठिकाणी अजून कुंभमेळ्याची कुठलीही पूर्वतयारी झालेली नाही आहे. मी या माध्यमातून महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाला विनंती करतो की त्र्यंबकेश्वर ही क्षेत्र भौ भौगोलिक दृष्टिकोनातून हे असं आहे की या ठिकाणी खूप ऊन, पाऊस, वारा, अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी असतात आणि अशा जर या दोनच वर्षामध्ये जर हे सर्वांगीण विकास कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून त्र्यंबकेश्वरचा करायचा असेल तर भौगोलिकदृष्ट्या हे कार्य, हे जे विकास काम आहे हे लवकर सुरू झाले पाहिजे. जर हे विकास कामं लवकर सुरू झाले नाही तर अनेक मागच्या दोन तीन कुंभमेळ्यामध्ये जे घडलं तेच यावेळेस परत घडेल की पर्वणी शाही चालू असतात, एकीकडे रस्ते चालू असतात, एकीकडे शाही चालू असते, विकासांच्या कामाकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे शासनाला मी विनंती करतो की त्वरित कुठल्याही परिस्थितीत त्र्यंबकेश्वर आणि नाशिकचा जो कुंभमेळा आहे या कुंभमेळ्याचे विकासाचे संपूर्ण विकास कार्य हे जलद गतीने सुरू करावे, अशी मी आज नाशिक न्यूजच्या माध्यमातून केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला आणि विशेष करून महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना करतो की आपण या गोष्टीकडे संपूर्ण लक्ष द्यावे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.